आपण पाहत आहात, हे कलिंगडाचं रोप आहे आणि बापू बिरू, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, नाही नाही, मी जसं माझं नाव चुकीचं सांगितलं तसं बापू बिरूचं खरं नाव आहे अरुण हेगडे आणि तो त्याच्या शेतातून, बागेतून, त्याच्या मळ्यातून 22 एकरच्या क्षेत्रात मला फेरफटका मारतोय. आज बापू बिरूच्या शेतात आणि त्याच्या बागेत आणि त्याच्या मळ्यात फिरताना भाईजांच्या शेतात फिरल्याची आठवण झाली. आणि मित्रांनो, मित्रांना भेटत राहा. आयुष्याच्या उर्वरित शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. मित्रांना भेटा, आनंद घ्या, आनंद एन्जॉय करा. घरात बसून राहू नका. गेट टुगेदरला या म्हणतात लोक, तर या ना, कशाला घरात बसताय? हां, आणि असं कुठं ऑकेजनली कुठं जाण्याचा येण्याचा योग आला, आपले बॅचमेट मित्र भेटत असतील, तर मी ही संधी कधीच सोडत नाही.